तुम्हालाही विनंती आहे, त्यांना असं सांगा, तुम्ही पैसा सध्या देणारच नाहीये, कारण पैसा द्यायचं म्हणलं की अधिवेशन लागतं, टोकन कुठून टाकणार तुम्ही? काय टोकन द्यायला का स्पेशल शिक्षकासाठी अधिवेशन? संभाव्य अनेक प्रश्नासाठी अधिवेशन घेत नाही, तर मला वाटत नाही शिक्षकासाठी कोणी अधिवेशन घेईल. त्याला टोकन द्यावं लागतं. टोकन डिसेंबरच्या अधिवेशनात सरकार कोणाचं आहे मला माहित नाही, तरी तुम्हाला नाही, कोणालाच माहित नाही, कारण मतदान करून घेणारे हे मैदानावर बसलेले शिक्षकच आहेत. याच्यातलाच एक नंबर आहे, याच्यातला 2 नंबर आहे, याच्यातला 3 नंबर आहे. आणि सही लावायला आमच्या भगिनी असतातच एका साईडला. आम्हाला सगळं कळतं. आणि एक शिक्षक काय करू शकतो ना, हे मी माझ्या गावात पण अनुभवलेलं आहे. जिल्हा परिषदच्या शिक्षकांना असं ग्रामपंचायत उलटी पालटी करून टाकतात ते. आता जे शिक्षक बोलले का ताई, त्यांचे मिसेस उपसरपंच आहेत. आता जे भांडून गेले तुम्हाला लक्षात घ्या, आमच्यातले अनेक शिक्षक असे आहेत की त्यांचे ग्रामपंचायत राजकारणाशी सुद्धा चांगले संबंध आहेत, काही पण करू शकतात. धमकी वजा बोलायचं नाहीये, विषय एक आहे, फक्त न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला खात्री एक आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयाने एका झटक्यात 1160 कोटी रुपये दिले. 6 फेब्रुवारीला तो खात्यात पगारही आला, शंका नाही. मग एक प्रशासकीय अधिकारी थेट असा बोलतो, आता तर टप्पा दिला, लगेच कसा टप्पा द्यायचा? अरे ही हिंमत होते कशी आपल्या सरकारमध्ये बोलण्याची? हे काय नोकराची अशी हिंमत का होते? आणि आजच्या 9 तारखेला, आज 9 वाजता झालेल्या बैठकीत मग फाईल मध्ये काही काळं भेरं झालं तर मग काय करायचं? 1 जून पासून तर मान्य केलं आणि बैठकीत बदललं तर मग काय करायचं? त्याला जबाबदार कोण आहे? शिक्षण मंत्री आहे का? त्या बिचारीने खूप चांगलं काम केलं. असा शिक्षण मंत्री इतिहासात होणे कधीच होणे नाही. इतकी बरं ठीक आहे, एक व्यक्ती माझ्यासारखा सुद्धा व्यक्ती तुम्हाला सांगतो हातभर केव्हा होतो, इतकं ताकदीनं आपण लढतोय लढतोय तरी सुद्धा लोकांना जाणीव नाही. लोक मैदानात आज खरं असायला हवी होती, भूमिका घ्यायचं ठरलेलं होतं, आज ठरलेलं होतं, पण इतक्या इतक्या याच्यात नाही होत. भूमिका कशी घ्यावी लागते हे आपल्याला माहिती आहे, वर्षावर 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 भानगडी होत असतात आणि ती करणार आहे. म्हणून घरी बसलेले विनंती आहे. आणि ताई साहेब तुम्ही सुद्धा प्रशासकीय बैठक ती होणार आहे 9 वाजता, त्यांना सांगा अधिकाऱ्याचं मत विचारात न घेता जे बसले त्यांना देऊन टाका, मोकळे व्हा. तुम्ही फक्त नाहीतरी कागद देणार आहेत आता, बिना पैशाचा तमाशा आहे की नाही हो? त्याच्यासाठी एवढी कळकळ राव, पैसे वाचत नाहीत काही. देणार कधी सरकार आलं, कोणतं येणार माहिती का? तुम्ही आताच जर 3 महिन्याचा मागचा पगार काढता 1 जून पासून, तर आम्ही लगे आतापासून प्रत्येक मतदारसंघात शिंदे साहेबांचा प्रचार, बरोबर आहे की नाही? फडणवीस साहेबांचा प्रचार, अर्थमंत्र्याचा तर पळू पळू प्रचार.
बरोबर आहे का? म्हणजे सांगायचं तर हसे मजाकी नाही ताई, बसा तुम्ही, तुम्ही बसा, नंतर मोठा अडचण अशी आहे. तुम्हाला बोलण्याचा उद्देश आमचा खरंच वाईट नाहीये, तुम्ही भावना पोहोच करा. सांगायचं तात्पर्य एक आहे की आता जवळ आलेलं आहे आणि उद्या याच्यातला कुठलाही एखाद्या शिक्षकाने जर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर, शिक्षण मंत्र्याच्या घरासमोर जर आत्महत्या केली आणि करण्याच्या मानसिकतेमध्ये 2-3 शिक्षक आहेत, त्यांना कालपासून आम्ही सांभाळतोय, लक्षात घ्या, गांभीर्य लक्षात घ्या. या गोष्टीचं गांभीर्यच लक्षात घेत नसेल सरकार तर ती गोष्ट मात्र खेदजनक आहे. 9 तारखेला काय होईल ते होईल बैठकीत 9 वाजता, परंतु येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ताकदीनं निर्णय घेणं गरजेचं आहे. तेव्हा कुठंतरी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अप्रुव्हल मिळेल आणि तिथून पुढे 2 दिवसात शासन निर्णय निघेल. नाही तर मला असं वाटतं खूप भयंकर ती गोष्ट आहे. कुणी जीवाशी खेळू नकाच, परंतु ज्यावेळेस आम्हालाही वाटतं 46-40 दिवस इथं बसून जर ही आत्महत्या येत असेल, आमच्यासारखा बी कदाचित निर्णय घेऊ शकतो ना. आपण न्याय द्यायला कुठेतरी कमी पडलो ही खंत आमच्या मनात यायला लागली आता. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट होऊ शकते, कुठलाही बांधव इथून गेल्यावर कुठंही जाऊ शकते. त्याला वाटलं रामटेकला चहा घ्यायला जायचं, चहा घ्यायला जाऊ शकतो. त्याला वाटलं देवगिरीला देवगिरी किल्ला पाहायला जायचं, जाऊ शकतो. त्याला वाटलं लय पाऊस पडला वर्षावर, पाऊस पाहायला जाऊ शकतो. बरोबर का नाही? पण जाऊ शकतो. पण कधी जायचं हे ठरवून होईल, कधी जायचं हे ठरणार आहे. मला असं वाटतं ती वेळ येऊ देऊ नका. विनंती आहे, तुम्ही साहेबांना सांगा आणि घरी बसलेल्या बांधवांना विनंती आहे, आपलं मैदानात आपल्याला न्याय देणार आहे, नाही तर पुढच्या आठवड्यात कुणीही येण्याची गरज नाहीये, कारण त्यावेळेस अंधार पडलेला असेल. म्हणून अंधार पडलेला नसावा जाणवत असेल तर आता मैदानात या. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. म्हणून एवढंच बोलेल. पुढच्या कविता जामनिक सरांना छान येतात, मला त्यांनाही बोलायचं नाहीये. परंतु ताईसाहेब विनंती आहे, गरीब असलेल्या बांधवांना विनंती आहे की उद्याच्या पासून संख्या वाढणार आहे आणि 2 ऑक्टोबर हा अतिशय महत्वाचा दिवस म्हणून सांगतो. पुन्हा सांगतो बांधवांनो, उद्या जास्त संख्या जमली की 2 ऑक्टोबर हा अतिशय निर्णायक दिवस असणार आहे. कारण मुंबईमध्ये शिक्षक किती आहे हे 2 ऑक्टोबरला शांतता रॅलीतून आम्ही दाखवून देणार आहे. 2 ऑक्टोबरला आझाद मैदान ते महात्मा गांधीच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ही लोक जाणार आहेत. एकही वाहन आम्ही हलू देणार नाही. म्हणून गरीब असलेल्या बांधवांना विनंती, 2 तारखेला सुट्टी आहे. ताकदीनं जसं एक दिवसाचा संप म्हणून आपण आलात तशाच ताकदीनं 2 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता मैदानात एकत्र यायचंय. प्रशासनाला निवेदन देणार आहोत आम्ही. 2 ऑक्टोबरला शार्प 10:30 वाजता मैदानातून आपण हलू. सगळे पुतळ्यांना अभिवादन करत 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 महात्मा गांधीजींना तिथं निवेदन सादर करू, तिथून परत शांततेने आपण इथे येऊ आणि याचा समारोप कसा करायचा हे आपण ठरवू. आणि त्या समारोपाच्या येण्याच्या प्रसंगात काय घडलं याला सुद्धा प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच मंत्रिमंडळाची बैठक आहे. म्हणून 2 ऑक्टोबरच्या संधीचा सगळ्यांनी सोनं करायला पाहिजे. उद्यापासून ताकदीनं मैदानात आलं पाहिजे. 2 ऑक्टोबरला विनाअनुदानित शिक्षक काय हे आम्ही आता दाखवून देऊ. माझी नम्र विनंती, तुम्ही महोदयांना सांगा 2 ऑक्टोबर हा आमच्या हातचा राहणार नाहीये. आणि शिक्षक राज्यातून वेगवेगळ्या भागातून शिक्षक आता निघाले, उद्या ताकदीनं मैदान एका जगत भरणार आहे. आणि 2 ऑक्टोबर हा आमच्या आणि सरकारच्या आयुष्यातला कदाचित शेवटचा दिवस असू शकतो. हे नाही या ठिकाणी नम्र नमूद करतो, थांबतो. जय हिंद.